थोर समाजसुधारक महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शावर वाटचाल करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांचा वारसा चालवत सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं राज्यातलं सरकार कार्यरत आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांच्या हस्ते क्रांतिसूर्य महात्मा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं अनावरण काल करण्यात आलं. यावेळेस मुख्यमंत्री बोलत होते. मुलगी शिकली की प्रगती होते आणि पर्यायानं संपूर्ण कुटुंब आणि समाज शिक्षित होतो. या प्रेरणेनं देशासह राज्यामध्ये महिलांसाठी विविध योजना राबवल्या जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. पायाभूत सुविधांच्या विकासासह राज्यात सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम सरकारनं केलं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्य सामाजिक न्याय क्षेत्रामध्ये अग्रगण्य असल्याचं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष, त्याग आणि योगदान असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
मुलगी शिकली की प्रगती होते, संपूर्ण कुटुंब आणि पर्यायानं समाज शिक्षित होतो. आणि म्हणूनच महाराष्ट्र सामाजिक न्यायाच्या क्षेत्रातही अग्रगण्य राज्य म्हणून ओळखलं जातं. त्यामागे देखील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या संघर्ष, त्याग आणि योगदान याचंच सगळे श्रेय आहे. आणि म्हणून या दोघांच्या कार्यातून आपल्याला उतराई होता येणार नाही, बिलकुल उतराई होता येणार नाही, परंतु त्यांचा वारसा चालवत आपण एक सामाजिक न्यायाच्या दिशेने पावलं टाकू शकतो.
नाशिक इथं काल झालेला कार्यक्रम म्हणजेच एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्राचं उत्तम उदाहरण आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळेस म्हणाले. महात्मा फुले स्मारकाचं उद्घाटन करण्यापूर्वी सारथी कार्यालयाचं आणि विद्यार्थ्यांसाठीच्या वसतिगृहाचं भूमिपूजन, धनगर समाजासाठीच्या योजनांचं लोकार्पण आम्ही केलं. एका अर्थानं छत्रपतींच्या सगळ्या मावळ्यांना आम्ही एकत्रित करत आहोत. छत्रपतींच्या मावळ्यांना महात्मा फुले यांनी समाज सुधारण्याची दिशा दिली. भारतातल्या समाजसुधारकांची यादी केली तर फुले दाम्पत्य पहिल्या क्रमांकावर असतील, असे गौरवोद्गारसुद्धा त्यांनी काढले.
सामान्य माणसाने विजिगीषू वृत्ती तयार केली. आम्ही युगपुरुष म्हणतो. युगपुरुष कोण असतो? युगपुरुष तो असतो जो सामान्य माणसाचं पौरुष जागृत करून त्याच्याकडनं असामान्य कार्य करून घेतो. अशाच प्रकारे सामान्य माणसाचं पौरुष जागृत करून त्याच्या माध्यमातनं असामान्य कार्य हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी करून दाखवलं आणि पुढचे 200-300 नाही हजारो वर्ष समाजाला दिशा मिळेल अशा प्रकारे दिशा देण्याचं काम हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. ज्यावेळी शेतकऱ्यांना, समाजातल्या सामान्य माणसाला शिक्षणाचा मंत्र त्यांनी दिला, आज तो मंत्र मिळाला म्हणून समाज बदललेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी हे निश्चितपणे म्हणेन की या भारताच्या समाज सुधारकांची यादी जर आपण तयार केली तर पहिल्या क्रमांकावर आपल्याला क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांचं नाव लिहावं लागेल.
सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचं स्मारक असलेल्या भिडेवाड्यातल्या प्रस्तावित स्मारकाचं भूमिपूजन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या कार्यक्रमात सांगितलं. या स्मारकासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. पुरंदर तालुक्यामध्ये खानवडी इथं ज्योती सावित्री आंतरराष्ट्रीय निवासी शाळा प्रस्तावित असल्याचंही त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावं ही जनभावना असून मंत्रिमंडळानंही तशी मागणी केंद्र सरकारकडे केली आहे असं Ajit Pawar म्हणाले.
स्त्री शिक्षणाचा साठी आयुष्य वेचणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारत रत्न मिळावं ही संपूर्ण महाराष्ट्राची भावना आहे आणि या जनभावनेचा आवाज देण्याचं काम आम्ही अनेक वेळा केलेलं आहे आणि याकरता केंद्राकडे देखील मुख्यमंत्री आम्ही सगळेजण पाठपुरावा करणार आहोत.
सरकार कोणतंही असलं तरी महापुरुषांचे पुतळे उभारताना ते मजबूतच असावेत असा प्रत्येकाचा विचार असतो. मात्र कधी दुर्दैवी घटना घडली तर मात्र कमकुवत मनाची माणसं त्याचंही राजकारण करतात असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला. स्मारक आणि अर्धाकृती पुतळ्याचं काम फुले दाम्पत्याच्या कीर्तीला साजेसं झालं आहे अशा शब्दांमध्ये त्यांनी या स्मारकाचं कौतुक केलं. या कार्यक्रमाला या स्मारकाची कल्पना प्रत्यक्षात आणणारे मंत्री छगन भुजबळ आणि नाशिकचे खासदार तसंच आमदार उपस्थित होते.